आणि आता बातमी पुण्यातून. भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्मारकाचं भूमिपूजन गुरुवारी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा आहे आणि या दौऱ्यात याचं भूमिपूजन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे भूमिपूजन संपन्न होईल. गुरुवारी पुण्यामध्ये पंतप्रधान मोदी यांचा दौरा होईल. भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक होणार आहे. मोदी यांच्या हस्ते भिडेवाड्याचं हे राष्ट्रीय स्मारकाचं भूमिपूजन पार पडणार आहे. उद्या हा कार्यक्रम पुण्यात होतोय. महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानास्पद अशी ही गोष्ट म्हणावी लागेल. पुण्यातल्या ख्यातनाम भिडेवाड्याचं आता राष्ट्रीय स्मारकात रूपांतर होणार आहे. गुरुवारी पुण्यात पंतप्रधान मोदी यांचा दौरा असणार आहे आणि या दौऱ्यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते या राष्ट्रीय स्मारकाचं भूमिपूजन त्या ठिकाणी होईल. आता पाहूयात क्रांतिकारी भिडेवाड्याची महती. पेशवाईत पुण्यात भिडेवाडा बांधण्यात आला. फुले दाम्पत्याला भिडे कुटुंबानं जागा दिली. भिडेंच्या जागेत फुलेंनी मुलींची पहिली राष्ट्रीय प्राथमिक शाळा सुरू केली. कालांतराने भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक करण्याच्या मागणीनं जोर धरला. भिडेवाड्यातील भाडेकरूंनी पुनर्वसन मागितलं. न्यायालयीन लढ्यानंतर पुनर्वसनाचा प्रश्न निकाली लागला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक होत आहे. बातमी पुण्यातून. भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्मारकाचं भूमिपूजन होणार आहे. गुरुवारी पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा आहे आणि या दौऱ्यातच या स्मारकाचं भूमिपूजन पार पडणार आहे. महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची आणि अभिमानास्पद अशा पद्धतीची ही बातमी. मोदी यांच्या हस्ते भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारकात रूपांतर होणार आहे. पुण्यातला हा अतिशय प्रसिद्ध असा भिडेवाडा, पेशवेकालीन भिडेवाडा, याच भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा फुले दाम्पत्यानं सुरू केली. अशा या स्मारकाचं आता राष्ट्रीय स्मारकात रूपांतर होणार आहे. मोदी यांच्या हस्ते भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारकात रूपांतर होईल. गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुण्यात आहेत. त्यांच्या हस्ते या राष्ट्रीय स्मारकाच्या भूमिपूजन पार पडणार आहे.
या संदर्भात मंत्री छगन भुजबळ हे काय म्हणाले आपण पाहूया.
आणि आम्हाला तर आनंदच आहे की महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्या वाटा जिवंत असताना सुद्धा आणि नंतर सुद्धा अवहेलनाच त्यांच्या वाट्याला आली. आणि त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जर प्राईम मिनिस्टर तसं करत असतील तर ती उत्तम गोष्ट आहे.
आता त्यांचं असं म्हणणं आहे,
पवारांच्या पक्षाने मात्र विरोध केलाय मोदींच्या येण्याला, उद्घाटनाला.
स्वागत आहे,
ऑलरेडी त्याचं काम सुरू झालेलं आहे,
पवारांच्या पक्षाने विरोध केलाय म्हणे.
स्वागत आहे.
स्मारकाचं काम सुरू झालेलं आहे. असं असताना लोकात जे भूमिपूजन आहे ते पुन्हा एकदा का करायचं असा प्रश्न त्यांचा आहे.
किती वेळा उद्घाटन करायचं हाही विषय आहे. दोन तीन वेळा उद्घाटन झाले तिथं. आपण स्वतःही अनेकदा जाऊन आलात.
हा,
भिडेवाड्याचे तिथं दोन तीनदा उद्घाटन झाले, अजितदादांनी केले यापूर्वी.
कोणी केलं मला नाही वाटत आहे की त्यांनी केलं.